अधिकारी बनवायचा असेल तर तुम्ही स्वतः अभ्यासाला घेऊन बसा. महिलांना स्पेशली, मी माझ्या मुस्लिम भगिनी खूप जास्त दिसत आहेत तिथं. मुस्लिम भगिनींना विनंती आहे, तुम्ही तुमच्या मुलांना मुली मुलांना घेऊन बसा स्वतः अभ्यासाला आणि त्यांच्याकडून अभ्यास करून घ्या. तेव्हा तुमचा मुलगा देशाचा कॅप्टन बनेल, देशाची सेवा करेल, पायलट बनेल, IAS बनेल, IPS बनेल. तुम्हाला उदाहरण सांगतो, जालना जिल्ह्यामध्ये रिक्षा चालकांचा मुलगा कलेक्टर झाला, माहित आहे? ऐकून आहे ना? त्यांच्याकडे पैसे नव्हते, कुणाची ओळख नव्हती, कुणाचा जॅक नव्हता, काही नव्हता. फक्त त्या मुलांनी अभ्यास केला, अभ्यास केला आणि तो कलेक्टर बनला. आपण पण या शाळेमधून आम्ही आता बऱ्यापैकी
तुमने मोहब्बत करनी है, हमने मोहब्बत की है, इस दिल के अलावा किसी से भी ना हमने इजाजत ली है। हुनर है ये भी इश्क का, किसी किसी को आता है, जान लुटा के दुश्मन की हमने हिफाजत की है। बात करते हैं हजारों, है तजुर्बा हमें यारों, बात करते हैं हजारों, है तजुर्बा हमें यारों, ऐसी है बांध लूं मुझ पे।
की बात को सुना करो, क्योंकि वो हमारे पालक होते हैं। हम तो क्या थोड़ी देर के लिए आते हैं, थोड़ी देर जाते हैं, लेकिन तुम्हारी जिंदगी को बनाने वाले वही मास्टर साहब होते हैं, वो अपने गुरुजन होते हैं, आदरणीय होते हैं। इसलिए सब मिलकर मेरे साथ एक साथ बोलेंगे, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे। सबको नमस्ते जी, धन्यवाद।
हरगडे साहेब, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक हो, मी आज या ठिकाणी माननीय श्री दयारामजी बसे बंधू, महाराष्ट्राचे नेते आणि आमदार बसे बंधू यांचे भाऊ यांना सांगू इच्छितो की या शाळेची स्थापना आम्ही 2004 मध्ये केली. तेव्हापासून आजपर्यंत या शाळेला भरपूर अशा मान्यवरांनी भेटी दिल्या.
मेरे देश में ले जो मुझे घर बुलाता है, भगवान है कहाँ रे तू, है खुदा है।
कहाँ रे तू है सुना तू भटकों को राह दिखाता है, मैं भी खोया हूँ, मुझे घर बुलाता है। भगवान है कहाँ रे तू?
ठिकाणी डोळे झाकावे, तोंड वाकडे तिकडे करावे, दुर्गंध बाहेर यावे. चांगले कपडे घालावे, एवढा.